नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी खारी कशी बनवायची ते पाहतोय. एकदम जबरदस्त खारी तयार होते, भरपूर लेअर सुटलेले तुम्हाला दिसत असतील, पदर सुटलेले आहेत. तर जराही वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक ताट घेतलेले आहे, त्या ताटामध्ये 1 कप मैदा घेतलेला आहे. फार जास्त दाबून घेतलेला नाहीये मैदा. कपामध्ये मैदा भरला, थोडंसं टॅप केलं आणि वरतून आणखी थोडासा मैदा घालून 1 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला चवीसाठी. यामध्ये आता आपण घालणार आहोत ओवा. ओवा हातावरती घ्यायचा आहे पाव चमचा आणि त्याला असं चुरडायचंय, चुरडून या पिठामध्ये घालायचं आहे. असं चुरडल्याने याचा फ्लेवर छान उतरतो कुठल्याही पदार्थामध्ये. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये रूम टेम्परेचरवरचं तेल 3 चमचे घालून घ्यायचं आहे. हे रूम टेम्परेचरवरचं तेल आहे, तेलाऐवजी तूपही घातलं तरी चालणार आहे. हा पोहे खायचा चमचा आहे आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेल मैद्याला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. 2 मिनिटं लागतात हा मैदा तेलामध्ये असा मिसळून घ्यायला. 2 मिनिटं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या मैद्याला, म्हणजे आपल्या खारी जी असते ती एकदम खुसखुशीत होते. बघा किती छान असा मुटका वळलेला आहे पिठाचा. तर सगळीकडे तेल आपलं व्यवस्थित लागलं आहे. आता अर्धा कप मी पाणी घेतलं, एवढं पाणी लागणार नाहीये, पण अर्धा कप मी पाणी इथे घेतलेलं आहे आणि थोडं थोडं घालायचं आहे ते मैदामध्ये आणि मळून घ्यायचं आहे मैदा. मैदा खूप सैल मळायचा नाही आणि खूप जास्त कडकही मळायचा नाहीये. पुरीचं पीठ जसं असतं त्याप्रमाणे आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित असा मैदा मळून झालेला आहे. या मैद्याचा असा एक गोळा बनवायचा आहे आणि हाताला थोडंसं तेल लावायचंय आणि त्या मैद्याला लावून घ्यायचं. अगदी थोडं 2-3 थेंब मी तेल घेतलेलं आहे, जास्त तेल लावायचं नाहीये. आणि यावरती एक झाकण ठेवून द्यायचंय. 15 ते 20 मिनिटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. बघा अर्ध्या कपामधलंही पाणी शिल्लक राहिलेलं आहे, अगदी थोडंसंच पाणी लागतं याला. 1/4 कप आणि 1-2 चमचे वरती एवढंच पाणी फक्त लागलेलं आहे. आता एक बाउल घ्यायचा आहे, बाउलमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेते आहे. हे तूप घट्ट असेल तर उत्तम आहे, नसेल तुमच्याकडे घट्ट तूप, पातळ असेल ते घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. यातच आता आपण 2 चमचे मैदा घालून घेणार आहोत. मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालून नंतर याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. याची अगदी स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, यालाच आपण साटा असं म्हणतो. तर आपला हा साटा तयार झालेला आहे, याला ठेवून देऊया बाजूला. आणि इकडे 15 मिनिटं झालेली आहेत, रेस्ट दिलेला आहे आपण पिठाला, मैद्याला.
हे बघा, याला असं फोल्ड करत करत थोडंसं 1 ते 1.5 मिनिट आपण याला मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट गोळा बनवून घ्यायचा आहे याचा. सॉफ्ट गोळा बनला की लाटायला त्रास होत नाही. असा गोळा बनला की याची 4 आपल्याला पीस बनवायचे आहेत. हे बघा, 4 समप्रमाणात भाग बनवून घ्यायचे आहेत. त्यातला एक भाग काढून घ्यायचा आहे, त्याचा गोळा बनवायचा आहे आणि आता आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. एक मोठा प्लॅटफॉर्म घ्यायचा आहे, त्यावरती हा गोळा लाटायला घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा गोळा चौकोनी शेपमध्ये लाटू शकता. मी इथे सर्कल शेपमध्ये लाटते आहे आणि गोळा लाटण्याला चिकटतो आहे म्हणून त्यावरती थोडंसं आपण मैदा भुरभुरायचा आहे आणि मग याला लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जितकी शक्य आहे तितकी पातळ हिला लाटून घ्यायचं आहे. बघा, एकदम पातळ अशी चपाती मी लाटून घेतलेली आहे. जितकी पातळ आपली चपाती असेल तितकी छान लेयर्स आपल्या खारीला येतात आणि तितकी ती खुसखुशीत बनते. आता पोळपाटावरती हे ठेवून घेऊया चपाती. त्यावरती थोडासा मैदा घातलेला आहे आणि पुन्हा दुसरी चपाती लाटायला घेतलेली आहे. दुसरा गोळा मी घेतलेला आहे. तुम्हाला भरपूर असे लेयर्स हवे असतील तर 2 चपात्यांऐवजी तुम्ही 3 चपात्या लाटा आणि त्या एकावरती एक ठेवून नंतर खारीचे तुकडे पाडा. आता नेक्स्ट स्टेप आहे साटा लावायची. तर हा जो साटा बनवून ठेवला होता तो अगदी थिन असा लेयर सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. कुठेही सुटलं नाही पाहिजे जागा, सगळी जागा एकदम व्यवस्थित अशी लावून घ्यायचंय. त्यावरून थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि दुसरी जी चपाती आपण लाटून ठेवली होती ती यावरती ठेवायची आहे. ही ठेवली की व्यवस्थित याला असं सगळीकडे सारखं पसरवून घ्यायचंय. नंतर त्यावरती साटा पुन्हा लावून घ्यायचा आहे. सगळीकडे लागला पाहिजे साटा, व्यवस्थित लावून घ्या. लावून झालेला आहे. आता वरची बाजू अशी उचलायची आहे आणि मध्ये अशी फोल्ड करायची आहे. सेम पद्धतीने याला पण आपण साटा लावून घेणार आहोत आणि खालची बाजू उचलायची आहे आणि वरची साटा लावलेल्या बाजूवरती फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याला थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घेऊया आणि यावरतीही आपण आता साटा लावून घेणार आहोत. आता याची चौकोनी अशी घडी करायची आहे आपल्याला.
थोडंसं मैदा खाली भुरभुरलं आहे, वरती ही चौकोनी घडी ठेवायची आहे आणि हिचा शेप मेंटेन करत करतच आपल्याला हिला लाटून घ्यायचं आहे. फॉरवर्ड आणि नंतर बॅकवर्ड, फॉरवर्ड आणि बॅकवर्ड अशा डायरेक्शनमध्ये हे लाटणं फिरवायचं आहे. हे बघा, असं चिकटत असेल तर थोडासा मैदा लावायचा आहे. फार जास्त आता पातळ लाटायची आवश्यकता नाहीये. फॉरवर्ड आणि बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये चौकोनी शेपमध्येच हिला आपल्याला लाटून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. याचे आता तुकडे पाडायचे आहेत. खारीचे तुकडे जसे असतात त्याप्रमाणे त्या शेपमध्ये तेवढ्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे तुकडे करून झालेले आहेत. आता मी तुम्हाला याची थिकनेस दाखवते. बघा, एवढी थिकनेस आहे याची, एवढं थिक आपल्याला चपाती लाटायची आहे. आता तेल थोडंसं कोमटच मी गरम करून घेतलेलं आहे आणि हा तुकडा यामध्ये घातल्यानंतर हे बघा खाली तळाला जाऊन बसलेला आहे आणि अगदी थोडेसे बुडबुडे येत आहेत, 5-6 5-6 बुडबुडेच येत आहेत. म्हणजे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. फार जास्त गरम तेल नको आहे आपल्याला, अगदी कोमट तेल हवं आहे. आणि त्यात आपण हे सगळे तुकडे आता हळूहळू सोडायचे आहेत. 6-7 6-7 5-6 तुकडे असंच करून करून थोडं थोडं करून आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. बघा आता हे हळूहळू वरती यायला लागलेले आहेत आणि छान असे फुगले आहेत. हे मस्त असे तळल्या गेल्यानंतर हळूच फोर्कनी पलटवून घ्यायचे आहेत. खूप नाजूक असते ही खारी, अगदी मंद गॅसवर ही खारी तळून घ्यायची आहे. आणि हे बघा, ही छान अशी तळल्या गेलेली आहे. तुम्हाला दिसत असतील याचे लेयर्स कसे सुटलेले आहेत, पडदे भरपूर सुटलेले आहेत. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, अगदी मंद गॅसवर तळून घ्यायची खारी. कलर सुद्धा सुंदर आलेला आहे खारीला आणि लेयर्स बघा किती भरपूर सारे लेयर्स आलेले आहेत. तुम्हाला हवं असतील, आणखी लेयर्स हवे असतील तर 3 चपात्या लाटा आणि त्या एकावरती एक ठेवून त्याची खारी बनवून घ्या. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून पहा, एकदम जबरदस्त रेसिपी आहे. आता आवाज ऐका, बघा किती मस्त झाली आहे आपली खारी, एकदम खुसखुशीत तयार होते. ही खारीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी बनवा. अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. अगदी फर्स्ट अटेम्प्टमध्ये ही खारी जमते, इतकी भारी रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि मी भेटते आता तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये.